नमस्कार, शेतकरी राजा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचे स्वागत करतो. पंचवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचा हवामानाचा अंदाज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. थंडी पूर्णपणे नाहीशी झालेली आहे. राज्यात ढगाळ हवामान हे पाहायला मिळत आहे. बंगालच्या उपसागरात दोन हवामान प्रणाली या सक्रिय झाल्या आहेत. दक्षिण महाराष्ट्रात तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. हवामान अभ्यासकांच्या अंदाजानुसार सध्या राज्यातून थंडी पूर्णपणे नाहीशी झाली असून किमान तापमानात लक्षणीय वाढ झाली आहे. राज्याच्या सर्वच भागांमध्ये कमाल तापमान सरासरीपेक्षा वाढले आहे, ज्यामुळे उष्णता जाणवत आहे. बंगालच्या उपसागरातून पूर्वेकडील बाष्पयुक्त वारे मध्य प्रदेश, गुजरात आणि राजस्थानपर्यंत पोहोचत असल्यामुळे ही स्थिती निर्माण झाली असून पुढील आठवडाभर ही परिस्थिती कायम राहण्याची शक्यता आहे. तर चक्रीवादळाच्या दोन प्रणाली आणि त्यांचा मार्ग पाहूया. बंगालच्या उपसागरात सध्या दोन महत्त्वाच्या प्रणाली सक्रिय आहेत. एक म्हणजे तीव्र कमी दाब क्षेत्र आणि दुसरी म्हणजे कोमोरिनजवळ चक्राकार वारे. तर तीव्र कमी दाब क्षेत्राचं मलक्काची समुद्रधुनीजवळ आणि मलेशियाच्या आसपासचे एक तीव्र कमी दाबाचे क्षेत्र हे सक्रिय आहे. हवामान विभागाच्या अंदाजानुसार ही प्रणाली उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकून दक्षिण अंदमान समुद्रात डिप्रेशनमध्ये रूपांतरित होईल आणि अनुकूल वातावरण मिळाल्यास तिचे चक्रीवादळात देखील रूपांतर होऊ शकते. तर दुसरी आहे कोमोरिनजवळ चक्राकार वारे. तर श्रीलंकेच्या आसपास असलेल्या कोमोरिन प्रदेशाजवळ चक्राकार वारे आहेत आणि उद्यापर्यंत म्हणजे पंचवीस नोव्हेंबर या तारखेला या भागात कमी दाबाचे क्षेत्र हे विकसित होण्याची शक्यता आहे. तर यातील दुसरी प्रणाली श्रीलंकेजवळ विकसित होणारी अधिक तीव्र होऊन चक्रीवादळात रूपांतरित होण्याची शक्यता अनेक मॉडेलने दर्शवली आहे. या प्रणालीचा मुख्य परिणाम तमिळनाडूच्या किनारपट्टीवर होण्याची शक्यता आहे. या चक्रीवादळाच्या पुढील मार्गावरच महाराष्ट्रातील हवामानाचा मोठा प्रभाव हा अवलंबून आहे. तर राज्यात पावसाची सद्यस्थिती आणि उद्याचा अंदाज लक्षात घेऊया. सध्या राज्यात पाऊस होण्याचा कोणताही विशेष अंदाज नाही, मात्र ढगाळ हवामान हे कायम राहणार आहे. बाष्पयुक्त वाऱ्यामुळे आज काही ठिकाणी पावसाचे ढग हे विकसित झाले आहे, ज्यात फोंडा घाटाच्या आसपास, सावंतवाडी आणि वेंगुर्लेच्या काही भागांमध्ये पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या. तसेच कोल्हापूर घाट, सांगली, त्याचबरोबर इस्लामपूर आणि साताऱ्याच्या कराडजवळही काही भागात पावसाचे ढग होते. हा पाऊस तुरळक स्वरूपाचा होता. उद्या पंचवीस नोव्हेंबर राज्यात पावसाची विशेष शक्यता नाही, मात्र ढगाळ हवामान हे कायम राहणार आहे. मराठवाडा, त्याचबरोबर पश्चिम विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणासह सर्वच ठिकाणी ढगाळ वातावरण पाहायला मिळत आहे. पण या ढगांतून मोठ्या पावसाचा कोणताही अंदाज नाही आहे. तर आपल्या व्हिडिओची माहिती आवडल्यास आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.